नमस्कार मित्रांनो, तर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की नंदिनी देवाची पूजा करते, आरती करते आणि सगळ्यांना ती आरती देते. वसू तिला ओरडते. वसू म्हणते, झाली तुझी नाटकं करून? सकाळी सकाळी हे सगळं करून आम्हाला जागं केलंस ग. पण नंदिनी, तुझ्या नवऱ्याचं काय? आमचा मुलगा जो तापेने फणफणलाय त्याला कसं जागं करणार आहे? पार्थ म्हणतो, वसू आत्या, ती फक्त देवाची पूजा करत होती, दुसरं काही करत नव्हती. सकाळी सकाळी का वाकडं बोलतेस तू? आणि मुळात हे बोलायची वेळच नाहीये. वसू म्हणते, मग कधी बोलू तूच सांग मला. पार्थ, तू आलास रे हिची वकिली करायला, आता तूच सांग मला, मी हिला कधी कसं आणि कुठे बोलू ते. पार्थ, वेळ निघून जाण्याआधी बोललेलं चांगलं असतं म्हणून मी बोलते. ही हे सगळे नाटकं करून दाखवण्याचा प्रयत्न करते की हिला जीवाची किती काळजी आहे, पण हिचंच चुकलं होतं. हिने जर आधीच वेळेवरती जीवाकडे लक्ष दिलं असतं ना तर ही वेळच आली नसती. जीवा घरी आल्यापासून तो बेशुद्ध अवस्थेत आहे. तो आत्ता डोळे उघडेल मग डोळे उघडेल या आशेवरती आपण बसलोय, पण त्यांनी अजूनपर्यंत डोळे उघडले नाहीये. नंदिनी म्हणते, जीवा नक्कीच डोळे उघडतील. त्यांची बायको त्यांना डोळे उघडायला लावेल. त्यांची बायको त्यांना शुद्धीवर आणण्यासाठी खंबीर आहे. मानिनी म्हणते, नंदिनी तू जर खंबीर असली असतीस ना तर जीवा असा पडून राहिला नसता. नंदिनी म्हणते, आई मी खरंच सांगते, माझ्याकडून चूक झाली, मी त्यांच्याकडे लक्षच दिलं नाही. पण मी तुम्हाला सांगते की ही माझ्याकडून झालेली पहिली आणि शेवटची चूक असेल. माझ्यावर विश्वास ठेवा, यापुढे बायको म्हणून मी जीवांची काळजी घेण्यामध्ये कुठल्याही प्रकारची कसर ठेवणार नाही. मी तुम्हाला शब्द देते, मी जीवाला शुद्धीवरती आणून दाखवेन आणि डोळे उघडल्यावरती पहिल्यांदा ते तुम्हालाच बघतील. वसू विचारते, काय गं एवढं सगळं बोललीस तू, पण हे सगळं कसं करणार आहेस तू? नंदिनी, बोलणं खूप सोपं असतं पण करणं तेवढंच कठीण असतं. अगं मानिनीने सांगितलंय ना की तू त्या रूममध्ये जायचं नाहीयेस, मग सांग कसं करणार आहे तू हे सगळं? अच्छा, आत्ता कळते मला सगळं. आता तू मुद्दामच वचन देणार आणि जीवाच्या खोलीमध्ये जाणार, काळजी घेण्याची नाटकं करणार. काय गं नंदिनी, तुझ्या मनात हेच सगळं चालू आहे ना? नंदिनी म्हणते, नाही, मी असं काहीच करणार नाही आहे. आईंनी मला सांगितलं आहे ना, जोपर्यंत जीवांना बरं वाटत नाही तोपर्यंत त्यांच्या खोलीत जायचं नाही, त्यांच्याजवळ बसायचं नाही, त्यांना बघायचं नाही. मी तेच करणार. मी त्यांच्याजवळ जाणार नाही, त्यांच्याजवळ बसणार नाही, खोलीत जाणार नाही. मी बायकोची कर्तव्य खोलीत नाही तर घराबाहेर राहून दाखवेन. पार्थ विचारतो, घराबाहेर म्हणजे? नंदिनी म्हणते, आज वटपौर्णिमा आहे. जोपर्यंत जीवांना बरं वाटत नाही तोपर्यंत मी आता निर्जळी उपवास करणार आहे. जोपर्यंत जीवांना पूर्ण बरं वाटत नाही तोपर्यंत पाणीच काय, अन्नाचा कणसुद्धा मी पोटात जाऊ देणार नाही. आत्ता मी आवरलं की वडाची पूजा करायला जाणार आहे. जीवांच्या तब्येतीसाठी, त्यांच्या सुखासाठी, त्यांच्या दीर्घ आयुष्यासाठी मी ही पूजा करणार आहे. आणि माझ्या माझ्या प्रार्थनेवरती पूर्ण विश्वास आहे. मला माहिती आहे, मनापासून केलेली प्रार्थना अशक्य गोष्टीसुद्धा शक्य करून दाखवते. मला माहिती आहे, मी वडाची पूजा केली तर नक्कीच जीवा शुद्धीवरती येतील आणि तुम्ही स्वतःहून मला कळवाल. मला स्वतः हात धरून तुम्ही जीवांच्या खोलीमध्ये घेऊन जाल.
माझा पूर्ण विश्वास आहे माझ्या स्वतःवर, प्रार्थनेवरती आणि माझ्या देवावर. आई, आता मला फक्त तुमचा आशीर्वाद हवाय, बाकी काही नकोय. नंदिनी मानिनीच्या पाया पडते. मानिनी तिला आशीर्वाद देते. नंदिनी म्हणते, मी माझं सुख परत आणायला चालले. मला माहिती आहे, मी आज काहीही झालं मी माझ्या नावाला नक्कीच जागेल. नंदिनी आवरायला निघून जाते. तर इकडे काव्याला जाग येते. काव्या आपल्या हाताकडे बघते, तिला जीवाची आठवण येते. पार्थ तिथे येतो. पार्थ आल्या आल्या काव्या आपला हात लपवते. पार्थ विचारतो, बरं वाटतंय का तुम्हाला आता? काव्या म्हणते, असं का विचारताय, मी बरीच आहे, काहीही काय बोलता तुम्ही? पार्थ म्हणतो, बरोबर आहे ना, मी तुम्हालाच विचारणार तुम्हाला बरं वाटते की नाही वाटते. काव्या म्हणते, काय चाललंय तुमचं, सकाळी सकाळी कोड्यात बोलून माझं डोकं का खाताय तुम्ही? तुम्हाला जे बोलायचं ते सरळ सरळ बोला ना. पार्थ आपली तुटलेली पट्टी काव्याला दाखवतो आणि तो काव्याला म्हणतो, काल जेव्हा मी अंथरूण टाकत होतो त्यावेळेस ही लाकडी तुटलेली पट्टी मला सापडली. मी ही पट्टी फेकून देणार होतो तुटली म्हणून, पण तुमच्या हातावरचे वळ दिसले मला. मला आधी टोटल लागत नव्हती ही तुटलेली पट्टी, तुमच्या हातावरचे वळ, नंतर टोटल लागली सगळी. काव्या, स्वतःला का मारून घेतलं तुम्ही? का स्वतःला शिक्षा करून घेतलीत तुम्ही? काव्या, काय झाले, तुम्ही का स्वतःला शिक्षा करून घेतली? अहो, कोणी तुमच्यावरती रागवलेले नाही, तुम्हाला कोणी काही बोललेलं नाही आहे, मग हे सगळं का केलं तुम्ही? काव्या काहीच उत्तर देत नाही. पार्थ म्हणतो, ठीक आहे, तुम्हाला नाही सांगायचं आहे नका सांगू, पण काव्या, तुमच्या मनाला ज्या जखमा झाल्या त्या कधीच मला तुम्ही बोलून दाखवत नाहीत, मग तुमच्या हाताला तरी का जखमा करून घेताय? हे असं करून काय मिळणार आहे तुम्हाला? अहो, काल रात्री तुमच्या हाताला मलम लावताना मलाच त्रास होत होता आणि या सगळ्यामुळे तुम्हाला किती त्रास झाला असेल. काव्या विचारते, मलम तुम्ही लावलं? पार्थ म्हणतो, हो मीच लावलंय मलम. अहो, केवढं लागलंय तुम्हाला? काव्या, यापुढे प्लीज असं काही करू नका आणि प्लीज स्वतःला त्रास करून घेऊ नका. तुमचा त्रास मला बघवला जात नाही, तुमचा आणि जीवाचा दोघांचा त्रास बघवला जात नाही. काव्या जीवाचं नाव ऐकताना एकदम कासावीस होते. काव्या विचारते, जीवा ते कसे आहेत आता? ते ठीक तर आहेत ना? ते शुद्धीवर आलेत का? त्यांना बरं वाटतंय का? पार्थ म्हणतो, नाही, अजून शुद्ध नाही आली आहे त्यांना. घरातले सगळे त्याच टेन्शनमध्ये आहेत. काव्या म्हणते, आता काय करायचं, त्यांना शुद्ध नाही आली मग? पार्थ, ते शुद्धीवरती येतील ना? तेवढ्यात तिथे नंदिनी येते. नंदिनी म्हणते, जीवा नक्कीच शुद्धीवरती येतील, त्यांना बरं व्हावंच लागेल. नंदिनीच्या हातामध्ये हिरव्या बांगड्या, साडी, गजरा हे सगळं असतं आणि ती खूप रडत असते. काव्या म्हणते, ताई काय झालं तुला आणि हे सगळं तुझ्या हातामध्ये? तू हे सगळं घेऊन इथे आली आहेस ताई, काय झालंय? तू बरी तर आहेस ना? नंदिनी म्हणते, हो मी बरी आहे. कल्पना ताईंकडून हे सगळं मागवून घेतले. मला वटपौर्णिमेची पूजा करायची, त्यासाठी मला तयार व्हायचे. मी तुमच्या रूममध्ये चेंज केलं तर चालेल ना?
काव्या म्हणते, ताई अगं हे काय बोलतेस, म्हणजे तुला चेंज करायचं कर तू, पण हे सगळं काय आहे? तू काय म्हणालीस, कल्पना ताईंकडून साडी मागवून घेतली, हे काय गडबड आहे सगळी? पार्थ म्हणतो, आईने तिला सांगितले जोपर्यंत जीवा शुद्धीवर येत नाही तोपर्यंत त्याच्या खोलीत जायचं नाही. पार्थ रूम बाहेर जातो, जाताना तो दरवाजा लावून घेतो. काव्यासाठी हे सगळं खूप शॉकिंग असतं. तर इकडे वसू रम्याकडे येते आणि नंदिनी वटसावित्रीची पूजा करणारे हे सांगते. रम्या म्हणते, काय नंदिनी ही पूजा करणार आहे? ती बरी आहे ना? तिचा नवरा इथे आजारी पडलाय आणि ती वडाभोवती फेऱ्या मारायला चालली आहे. वसू म्हणते, इतकंच नाही हा, ती निर्जळी उपवास करणारे जीवासाठी आणि तिने शब्द दिलाय मानिनीला, एकदा का जीवा बरा झाला तेव्हा मानिनी स्वतःहून तिचा हात धरून जीवाकडे तिला घेऊन जाईल. रम्या म्हणते, हे सगळं कधी घडलं आणि मला का माहिती नाही हे सगळं? वसू म्हणते, कसं माहिती असणार तुला, बेडवरून उठतेस तरी का तू? अगं ज्या वेळेस नंदिनी हातामध्ये घंटा घेऊन देवाला आणि देशमुखांना जागा करत होती त्यावेळेस तू इथं झोपली होतीस, आम्ही गेलो होतो खाली, पण तू नाही जागी झाली, तू तर लोळण्याचा कार्यक्रम करत होतीस. रम्या म्हणते, अच्छा ती नंदिनी घंटा वाजवत होती, मला वाटलं की तुझा अलार्म वाजत होता. हे नंदिनी पण ना खूप ड्रामा करते, घंटा काय वाजवते, वटपौर्णिमेची पूजा काय करते, नवऱ्यासाठी उपवास काय करते, एखाद्या सिरियलमधल्या टिपिकल हिरोईनसारखी वागते ती. वसू म्हणते, हो ना, आणि ती दुसरी हिरोईन काव्या, ती तर काहीच करत नाही नवऱ्यासाठी. माझी तर पूर्ण खात्री आहे तिला ही वटसावित्रीची पूजा ती काय असते, कशी करतात ते सुद्धा माहिती नसेल आणि ती यावर्षी करणार सुद्धा नाही ही पूजा. रम्या थोडा विचार करते आणि म्हणते, आई अगं हाच आपल्या पुढच्या तमाशाचा सब्जेक्ट असू शकतो. काव्याने लग्नानंतरची पहिली वटपौर्णिमा साजरा न करणं कसं वाटतंय हे? मला पूर्ण खात्री आहे ती हे असं काही करणारच नाही. एक वेळेस ती सगळे धागे तोडून टाकेल, पण वडाभोवती धागा ती काही बांधणार नाही. आई एक काम करतो आता, या गोष्टीवरून घरातलं वातावरण चांगलं तापवून टाक, म्हणजे याने काय होईल, मामी तिच्या आधीच धाकट्या सुनेवर नंदिनीवरती चिडलेली आहे आणि या सगळ्याला आपण जर हवा दिली ना की काव्या पूजा करणार नाही आहे तर मामा मामी दोघं चिडतील आणि त्या दोघींची शाळा घेतील. त्या सगळ्या भांडणामुळे आपलं थोडं एंटरटेनमेंट होईल. वसू म्हणते, हो तसंच व्हायला हवं. मला फक्त नंदिनी नाही काव्याला सुद्धा त्रास व्हायला हवा असं काहीतरी करायचं आहे. माझी वटपौर्णिमा मी साजरी करू शकत नाही ते फक्त त्या दोघींमुळे, त्यांच्या बापामुळे. माझा हक्क हिरावला ना त्यांनी. त्या धनंजयच्या मुलींना मी कधीच सुखी होऊ देणार नाही. तर इकडे पार्थ मिथुनकडे येतो. मिथुनला म्हणतो, काका एकदा का जीवा शुद्धीवरती आला ना की सगळं क्लिअर होईल की जीवा असं त्या शेकोटीमध्ये का पडला, असं नेमकं काय झालं, काय होतं, पाय कसं काय घसरला होता, या सगळ्याची मला टोटल लागत नाही आहे. नंदिनी काल बोलता बोलता बोलून गेली की जीवाने लाकूड हातामध्ये घेतलं. पुढे त्या काहीतरी बोलणार होत्या पण बोलता बोलता गप्प झाल्या होत्या. मला असं वाटतं ना की घडलंय काहीतरी वेगळं आणि हे सांगतायत काहीतरी वेगळं.
काका, तुला हे सगळं विचित्र वाटत नाही का? मिथुन म्हणतो, नाही रे, तसं काही नसेल. आणि नंदिनी आपल्यापासून का सगळं लपवेल? ती सगळ्यात आधी आपल्यालाच सांगेल ना सगळं. आणि तुला जीवा माहिती आहे ना कसा आहे, एक्साईट झाल्यावरती त्याला भान राहिलं नसेल, पडला असेल चुकून तो. तू जास्त विचार करू नको. पार्थ म्हणतो, तसं नाही आहे काका, इथून निघायच्या आधी मी बर्थडे सेलिब्रेशनबद्दल विचारलं तेव्हा नाही नाही म्हणत होता, पण बर्थडे सेलिब्रेशन फार्म हाऊसवरती करायचं आहे म्हटल्यावरती लगेच तयार झाला. पण तो जेव्हा गाडीत बसला तेव्हा नेहमीसारखा जीवा नव्हता, तो शांत होता, डिस्टर्ब होता. एसीमध्ये घाम फुटला होता त्याला. ज्या वेळेस फार्म हाऊसवरती पोहोचलो तेव्हा गाडी थांबवायला घेतली आणि हा गाडी थांबायच्या आधीच पळून गेला. आणि आता ती काव्या. मिथुन विचारतो, काय झालं, काव्याने काय केलं आता? मिथुनला टेन्शन वाटतं, काव्याने काही सांगितलं का काही, या टेन्शनमध्ये असतो. तर इकडे नंदिनी तयार होते. नंदिनी काव्याला म्हणते, काव्या मी वडाची पूजा करायला चालले, येतेस का तू? काव्या काहीच बोलत नाही. नंदिनी म्हणते, काव्या काय झाले? फार्म हाऊसवरून आल्यापासून शांत शांत आहेस तू, काय झालंय का? तू ठीक तर आहेस ना? काव्या म्हणते, ताई काहीच ठीक नाही आहे, सगळं चुकलं गं, बड्डे प्लॅन चुकले, बड्डेसाठी पुढे काय काय करायचं ते सगळं आपण थांबवू शकलो असतो, पण आपण थांबवलं नाही काहीच. आपण तिथे पोहोचल्यावरती सगळं संपवता आलं असतं, पण आपण काहीच संपवलं नाही. ताई सगळं उगाच ताणलं, खूप चूक केली गं, खूप मोठी चूक केली. नंदिनी म्हणते, काव्या बास कर आता, या सगळ्याचा विचार करू नको, मला माहिती आहे या सगळ्यामुळे तुला खूप त्रास होतोय आणि हे सगळं तू माझ्यासाठी केलंस, तू माझ्या बाजूने उभी राहिलीस, माझ्यासाठी उभी राहिलीस, माझ्यासाठी तू जीवांना त्या टॅटूबद्दल, त्या मुलीबद्दल विचारलं आणि या सगळ्याचं एवढं गिल्ट घेतलंस तू. काव्या आता मला खरं खरं सांग, मी शेकोटीजवळ येण्याआधी तू का जीवांना त्या मुलीबद्दल विचारत होतीस ना? तू त्यांना टॅटूबद्दलच जाब विचारत होतीस ना? काव्याला ते सगळं आठवतं. नंदिनी म्हणते, काव्या तसं बघायला गेलं तर तुझं वागणं एका अर्थी बरोबरच आहे, पण काव्या तू त्यांना जीवांना जे काही विचारत होतीस ना ते आमच्यामधलं पर्सनल गोष्ट होती, हा खूप नाजूक विषय होता, मी तुला सांगितलं होतं विचारू नकोस, आणि ही गोष्ट त्यांना कळलं म्हटल्यावरती त्यांना एकदम कसं तरी होत असेल, ते डिस्टर्ब झाले असतील, त्यामुळे त्यांनी हे पाऊल उचललं असेल. त्यांना भीती वाटली असेल की आज हे तुला कळलंय, उद्या तू हे पार्थला सांगशील आणि तू हे आईंना सुद्धा सांगशील. या भीतीमुळेच त्यांनी तो टॅटू पूर्णपणे मिटवण्याचा प्रयत्न केला. तुझ्यामुळेच त्यांनी हे एवढं मोठं पाऊल उचललं. या सगळ्याचंच गिल्ट आहे ना तुझ्या मनात? काव्या रडत बाजूला बसते. तर इकडे पार्थ मिथुनला म्हणतो, काव्याने कसला गिल्ट घेतलाय काय माहिती, त्यांनी स्वतःला शिक्षा करून घेतली.
काव्याने स्वतःला पट्टीने मारून घेतलं. मला असं वाटतंय ना की काव्याने स्वतःला जी शिक्षा करून घेतली आहे त्याचा संबंध जीवाशी आहे. काहीतरी झालंय त्या दोघांमध्ये. काका, मी हे सगळे तुकडे जोडण्याचा प्रयत्न करतोय, पण काय माहिती काही जोडलेच जात नाहीये. मिथुन म्हणतो, पार्थ असं खरंच काही नाहीये, तू उगाच जास्त विचार करतोयस. हे सगळं चुकून घडलं असणार आहे. चल तू चहा घ्या आता. पार्थ म्हणतो, काका काल काव्या म्हणत होत्या की काल काव्या जीवाकडे जाण्याआधी तू जीवाकडे होतास. तू आणि जीवा नेमकं काय करत होतात? मिथुनची ततपप होते, काय बोलावं त्याला काही कळत नाही. आणि तेवढ्यात मानिनी समोरून येताना दिसते. मिथुन म्हणतो, वहिनी आलो मी हा. मिथुन धावत मानिनीकडे जातो आणि बोलणं अर्धवट राहतं. तर इकडे काव्या डोक्याला हात लावून मोठमोठ्याने रडत असते. काव्या म्हणते, ताई मी काय सांगू ग तुला माझ्या गिल्टबद्दल. मी जीवांची तब्येत विचारण्यासाठी त्यांच्या जवळसुद्धा जाऊ शकत नाही. कशी जाऊ मी त्यांच्याकडे? कुठल्या हक्काने जाऊ मी त्यांच्याकडे? कुठल्या तोंडाने जाऊ मी त्यांच्यासमोर? ताई मी हे काय करून बसले? मी काय करू म्हणजे हे गिल्ट निघून जाईल माझ्याकडून? मी काय करू? कशी स्वतःला शिक्षा करून घेऊ? नंदिनी म्हणते, बास बास काव्या, रडायचं नाही आता. सगळं घडून गेलंय ना आता, हे सगळं सोडून दे. त्याच्यावर विचार करून मनस्ताप करून काहीही होणार नाहीये. आपली आई काय म्हणायची, तोंडातून निघालेला शब्द हा बाणासारखा असतो, तो परत मागे घेता येत नाही. म्हणून बोलताना काही करताना विचार करून 100 वेळा विचार करायचा, नंतर वागायचं असतं. काव्याला आपली चूक जाणवते आणि ती नंदिनीच्या बोलण्याचा विचार करते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की वसू रम्या खाली येतात आणि तमाशा करायला सुरुवात करतात. वसू म्हणते, मानिनी बघतेस ना, या काव्याची पहिली वटपौर्णिमा आहे. ही मुलगी सगळे धागे तोडेल, पण ती पार्थसाठी एक धागा गुंडाळणार नाही. पार्थ म्हणतो, आत्या अहो जाऊ देत ना, तिला करायची असेल पूजा तर करेल ती, आणि असं काही नाही, जबरदस्ती कशाला करायची एखाद्याला. मानिनी म्हणते, पार्थ तू त्या काव्यासाठी इतकं सगळं केलंय आणि ती तुझ्यासाठी साधी एक पूजासुद्धा करू शकणार नाही का? तेवढ्यात तो रूमचा दरवाजा उघडतो आणि काव्यात रूममधून बाहेर पडते. सगळे तिच्याकडे बघतात. काव्याने छान आवरलेलं असतं आणि ती वटसावित्रीची पूजा करायला निघालेली असते. काव्या वसूकडे येते आणि म्हणते, काव्या वटसावित्रीची पूजा करणार म्हणजे करणारच. वसू रम्या यांनी जो काही घाट घातलेला असतो, घरामध्ये तमाशा करण्याचं प्लॅनिंग केलेलं असतं, तसं काही होत नाही. त्यामुळे दोघींचे चेहरे पडतात आणि दोघी एकमेकींकडे बघत राहतात.